हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर झाडाला किती छान फुलं आलेत बघा. आज जास्तीत जास्त 4 ते 5 फुलं आलेत. तर मी तुमच्यासोबत झाडाची फुलं शेअर करते, कारण मलाही आवडतं, मोस्ट ऑफ सगळ्यांनाच आवडत असतील फुलं. तर आज काय पडलं झालं नेमकं, ते फुलांवरती रोग पडलेला. मागच्या वेळी पण एक वेळ पडलेला होता, म्हणजे कळीच होती पूर्ण अशी व्हाईट व्हाईट झाली. तर आत्ताही तसंच होतं आहे. तर आता याला काय उपाय करायचा माहीत नाही आहे मला, बघेन आता त्याला काहीतरी केलं पाहिजे. तर त्याच्यानंतर सगळ्यात पहिली माझी इथं देवपूजा करून घेतली मी. आणि आज होता मंगळवार. अचानकच पाऊस येणार म्हणून शाळेला सगळ्यांना सुट्टी होती पूर्ण पुण्यात, सगळीकडं महाराष्ट्रात बहुतेक, I think पूर्ण महाराष्ट्रात होती का नाही माहीत नाही, पण पुणे मुंबईत तर होती, सगळ्या शाळांना सुट्टी होती. तर मग सुट्टी होती तर मी ही सुट्टी घेतली. सकाळपासून काही व्लॉग कंटिन्यू नाही केला मी. मग संध्याकाळी इथं मला विहीला भूक लागलेली म्हणून तिच्यासाठी इथं पॉपकॉर्न बनवले. तर हे पॉपकॉर्न जे आहे तर ते बटर फ्लेवरचे आहेत. आजकाल हल्ली पॉपकॉर्नमध्ये पण वेगवेगळे असे स्पायसी, बटर असे वेगवेगळे फ्लेवर आलेत. तर यावेळी डीमार्टला गेलेले तर ह्यावेळी आणलेले होते वेगळे. तर तुम्ही गेला तर नक्की ट्राय करा, छान झालेले पॉपकॉर्न. तर त्याच्यानंतर तिला इथं खायला दिलेले, तिचं इथं खात होती. तर अजूनही काही शेअर वगैरे करत नाही, तर आतापासून सवय व्हावी म्हणून कधी कधी तिचं खायला मी असं शेअर करायला होते सगळ्यांना आम्हाला. तर इथं थोडं सगळ्यांना मी बसून पॉपकॉर्न एन्जॉय केले. मग त्याच्यानंतर संध्याकाळचं थोडंसं रुटीन मी दाखवते. आजही पूर्ण व्लॉग कंटिन्यू नाही झाला, कारण हिचे पप्पा हल्ली लेट येत आहेत आणि मग दोघी खूप त्रास देत आहेत, त्यामुळं मग पूर्ण असं हेक्टिक होते शेड्यूल माझं. तर परीला बरोबर संध्याकाळी 5 वाजता मी खायला देते. तर हे खायला काय आहे तर ते पुढच्या म्हणजे व्हिडिओमध्ये पुढं दाखवेनच मी, कारण बऱ्याच ताईंची दोघी तिघींची मला कमेंट आलेली बाळाला खायला काय देतं, तर सांगितलं आज मी दाखवले कसं काय बनवते मी ते. तर त्याच्यानंतर थोडंसं गॅलरीमध्ये आणि कपडे वगैरे एक्स्ट्रा होते तर तेच थोडेसे काढलेले होते, तर तेच थोडेसे लागणार आहे, कधी कधी कशाला यूज होतील म्हणून मग थोडेसे कापड वगैरे कट करून बाकी असा कचरा वगैरे सगळा होता तर तो भरून ठेवला मी. त्याच्यानंतर मग माझ्यासाठी इथे चहा ठेवला आणि मग चहा मसाला पण थोडासा आणलेला नवीन मी, तर थोडीशी वेगळी टेस्ट म्हणून मग इथं मी चहा घेतला थोडासा. त्याच्यानंतर मग इथं संध्याकाळी जेवणामध्ये आज खिचडी बनवणार आहे. तर यांना अल्टरनेट असं थोडंसं खिचडी मुगाच्या डाळीची आणि वरण हे आवडतं मोस्ट ऑफ, भात आणि वरणच खातात ह्या दोघी, नाहीतर मग जास्त काही असं वेगळं वरचं खात नाहीत.
तरी परीला मी ट्राय करत असते थोडंफार वेगळं वेगळं चारायचं किंवा जे काही आपण खातोय तर तेच सवय लावायची, कारण मग आता सवय नाही लागली की मी ते तशीच कंटिन्यू पुढं राहते. मग मुलं खाण्यात खूप जास्त हे करतात, त्यामुळं मग सुरुवातीपासूनच त्यांना सगळं खायची सवय लावायची. तर ही अशी झाडू वगैरे मारूच देत नाही हल्ली, का असं करते काय माहीत, खूपच त्रास द्यायला लागली. नाही तर आधी खेळायची एकटीच, पण आता बिलकुल एकटं सोडतच नाही आहे. त्याच्यानंतर मग सगळं झाडू वगैरे मारून घेतला आणि चहा घेतला. मग तर चहा घेताना सुद्धा ती असतेच सोबत. त्याच्यानंतर नेक्स्ट डे म्हणजे बुधवारी सकाळी लवकर उठलेली मी, बरोबर 6 वाजता उठलेले आज. आणि झोप छान झाली की मग दुसऱ्या दिवशी उठायलाही पटकन होतं. आणि मग कधी कधी लवकर उठले की मग मी आधी आंघोळ करून घेते, कारण मग 8पर्यंत टिफिन होते आरामशीर. माझा त्या आंघोळ करून घेतली आणि आता चहा ठेवला माझ्यासाठी पहिल्यांदा. तर आज थोडी भूक लागलेली होती, त्यामुळं मग लवकर चहा ठेवला आणि आता लगेच भाजीची तयारी करून घेते. तर भाजीची जी निवडायची वगैरे असली तर ती मी रात्रीच ठेवते, आदल्या दिवशीच भाजी निवडून ठेवते, म्हणजे सकाळी गडबड नाही होत. तर आता इथं तेल टाकून घेतलं आहे. आता तेल गरम झालं की लगेच आता भाजीला फोडणी देऊन घेते. भाजी टाकून मग लगेच चहा घेतला. चहासोबत टोस्ट खाल्ले, चपाती वगैरे नाही खाल्ली कारण लवकर चहा घेतला आहे त्यामुळं. मग त्याच्यानंतर चहा वगैरे घेऊन लगेच आता चपाती लाटून घेतला आणि मग क्लिनिंगला सुरुवात केली. तर क्लिनिंग आज काय फक्त झाडू वगैरेच मारणार आहे, त्यामुळे फक्त सोफा वगैरे सगळं क्लीन करून घेतलं, पुसून घेतलं कापडाने आणि लगेच मग आता झाडू मारून घेतला. त्याच्यानंतर मग विहीचं सगळं आवरून मग तिला आधी सोडून आले. तर एवढा घाम वगैरे आलेला, कारण खूप धावपळ होती. एकतर तिचं 9ला स्कूल असतं, पटकन जायचं आणि पूर्ण एकदम असे घामेघूम झालेले मी, कारण दोघींना घेऊन गेलेले आज, परीला आणि विहीला दोघींना सोबत, त्यामुळं थोडंसं चालताना वगैरे पण गाड्या वगैरे आल्या की बघायला लागतं. तर आल्यानंतर मग लगेच आता परीसाठी इथं थोडासा नाश्ता बनवते. तर तिला उठलं की मी काही देत नाही, थोडंसं 9-10 वाजता 9 पण नाहीच, 9ला विहीला सोडायला जाते. 10 ते 11च्या दरम्यान थोडंसं उठलं की खायला देते आणि मग नंतर थोडंसं जेवताना दुपारी थोडंफार तिनं काही खाल्लं तर खाल्लं, नाही तर मग 5 वाजता तिला खायला बनवते आणि संध्याकाळी 7 वाजता, असं 3 टायमिंग तिचं ठरलेलं आहे. 3 टाईमच थोडं थोडं देते तिला, पण टाईम जे आहे तर ते चुकत नाही शक्यतो. मग त्याच्यानंतर कपडे वगैरे झाले, लगेच आवरून घेतले आणि विहीला आणायला पण जायचं होतं. आज परी काही झोपली नव्हती, तर परी झोपलेली असली तर मी शेजारी सांगून जाते, मग ते लक्ष देतात आणि झोपली नसेल तर मग तिला घेऊन जायला लागतं. आणि एक 10 ते 15 मिनटं लागतात विहीच्या स्कूलला. मग परी झोपली असेल तर गाडी घेऊन जाते मी, नाही तर मग पायी पायी जाते. तर आता कपडे सगळे टाकून घेतले आणि जी काल बॅग ऑर्डर केलेली तर आता म्हटलं लगेच ट्राय करू, कधी इमर्जन्सी घ्यायला लागले तर म्हणून. तर लगेच परीला घालून घेतलं याच्या बॅगमध्ये व्यवस्थित आणि छान कम्फर्टेबल आहे, काही घ्यायला वगैरे लागत नाही. पण बाहेर गेले आणि मलाच खूप ऑकवर्ड वाटायला लागलं, कारण सगळे असे बघत होते की कारण जास्त कोणी असं शक्यतो बॅग वगैरे घालून जात नाही ना आणायला मुलांना वगैरे, त्यामुळं. त्याच्यानंतर आले वगैरे सगळं आवरलं, त्यांचं टिफिन वगैरे, विहीचं टिफिन वगैरे चेक करून तिला खायला वगैरे दिलं आणि मग दोघी झोपल्या दुपारी. तर आता थोडंसं क्लिनिंगचं काम चालू करते मी. तर मागं मी ऑपरेशनच्या आधीच मला वाटतं 1 महिना पण नसेल झाला, पूर्ण सगळं क्लीन केलं होतं ग्लास वगैरे काढून, पण तरी थोडंसं आता क्लीन केलं कारण मला इथं डेकोरेट करायचं आहे आणि तेही मी तुमच्यासोबत शेअर करीन. तर खूप दिवस झालं मी सामान ऑर्डर केलं होतं, तर ते सगळं पेंडिंग आहे तसंच, तर फायनली मला ते लावून घ्यायचं आहे, त्यासाठीच मी इथं आधी क्लिनिंग करून घेतली सगळी. त्याच्यानंतर मग इथं लगेच आता चहा ठेवला आणि पूर्ण एकदम किचन छान क्लीन झालं आहे. मग क्लीन झालं की आपल्याला पण थोडंसं काम करताना फ्रेश वाटतं. तर मला तर वाटतं क्लीन असलं तरच बरं वाटतं, नाही जास्त घाण वगैरे कचरा झाला तर मलाच बरं वाटत नाही. तर त्याच्यानंतर चहा वगैरे घेतला आणि यांनी आणलं अचानक चिकन, तर त्यामुळं मग ते मला बनवावं लागलं मध्येच. तर काही प्लॅन नव्हता असा, अचानकच यांनी आणलं, कारण संडेला तर मोस्ट ऑफ प्लॅन असतो काहीतरी नॉनव्हेजचा, पण या संडेला नव्हतं बनवलं, तर त्यामुळे आता घेऊन आले. तर आता याच्यात मी गरम मसाला, हळद आणि थोडंसं लाल तिखट, मीठ आणि लिंबू पिळून घेतलं आणि हे मॅरिनेट करून ठेवलं. आणि थोडंसं आळणी सूप जे असतं ते आळणी मटण नेहमी बनवतो आम्ही, तर त्यामुळं कारण मुलींना वगैरे सूप कधी त्या प्यायला किंवा भातातून देतो खायला, तर मग त्या खातील वगैरे, त्यासाठी मग आळणीच बनवतो शक्यतो आणि तिखट वगैरे घालत नाही याच्यामध्ये. तर मी डायरेक्ट तसंच हळद टाकून उकडून घेते आधी, पण आज थोडंसं वेगळं म्हणून मॅरिनेट केलं, कारण फ्राय वगैरे केलं तर म्हणून, पण नंतर शेवटी आळणी सूपच बनवलं. आणि खूप दिवसांनी आज मशीनवर बसले, तर मशीनच चालत नव्हती नेमकी, बिघडलीच म्हणजे पूर्ण अशी जाम झालेली, त्याच्यात खूप धूळ वगैरे साचली होती, कारण जवळजवळ 4-5 महिन्यांनी बसते मी, खूप दिवस झाला बसलेच नव्हते इथं मशीनवरती.
तर बरेचसेच कपडे वगैरे होते, काय काय उसवलेले वगैरे थोडंसं काय, तर ते सगळे नीट शिवून घेतले आणि मग पटकन स्वयंपाकाला लागले. तर इथे थोडासा गरम मसाला टाकून घेतले, खडे मसाले, आणि लगेच जे चिकन आहे तर ते टाकून घेतलं आधी आणि ते तेलात व्यवस्थित थोडंसं फ्राय झाल्यानंतर मग मसाल्याचं वाटून टाकून दिलं आहे. कांदा, आलं, लसूण आणि टोमॅटोची पेस्ट, ओलं खोबरं पण होतं, त्याची पेस्ट होती. तर हे सगळं पेस्ट आधीच बनवून ठेवली मी ती वाटण मी, तर ते डायरेक्ट टाकून दिलं आणि थोडीशी हळद पण दिली वरून टाकून, कारण म्हणजे आळणीच बनवायचं होतं ना, हळदीचंच बनवायचं होतं, तर त्यामुळे थोडीशी हळद टाकली आणि थोडासा गरम मसाला वरतून घातला आणि व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर 2-4 मिनिटांनी मग ह्याच्यात गरम पाणी टाकून दिलं आणि मटण जे होतं तर ते तयार आहे. त्याच्यानंतर मग पटकन भाकरी टाकून घेतली आणि दोनच भाकरी बनवायच्या होत्या, तर भाकरीनंतर मग लगेच त्याच तव्यामध्ये माझ्यासाठी मग थोडंसं पिठलं बनवलं. मग जेवण वगैरे केलं आणि जेवणानंतर सगळी भांडे वगैरे झाल्यानंतर आता परीसाठी खायला बनवायचं होतं. तर इथे एक वाटी मी अंदाजेच घेते तसं शक्यतो, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मापाने दाखवते. एक वाटी तांदूळ घेतलेत इंद्रायणी, एक वाटी इंद्रायणी तांदूळ, अर्धी वाटी मुगाची डाळ आणि थोडीशी एक स्पून अशा उडदाची डाळ आणि 1 ते 2 स्पून असे टेबल स्पून घ्यायचे, हे साबुदाणा घ्यायचे. तर साबुदाणा उडदाची डाळ जास्त नाही घ्यायची, मुगाची डाळ आणि तांदळाचं प्रमाण कमी जास्त झालं तरी चालतंय, पण उडदाची डाळ आणि साबुदाणा जास्त घालायचं नाही. आणि जर कोणत्या बाळाला बदाम वगैरे सूट होत असतील तर बदाम 2-4 घालू शकताय, पण हिला पण कप भरायची आणि परीला पण कप भरतात, त्यामुळे मग मी शक्यतो बदाम त्यांना जास्त देत नाही. बदामने असं कप भरतात जास्त बदाम घातलं तर आणि सर्दी वगैरे होते आतल्यात. तर तांदूळ असं भाजला की छान असं कलर चेंज होते, पूर्ण असे व्हाईट व्हाईट दिसतात एकदम. आता आपण बघू शकते पूर्ण आणि एकदम छान असा खमंग वास सुटतो. तर हे पूर्ण सगळं थंड झाल्यानंतर एकदम बारीक अशी पेस्ट, पूर्ण एकदम पण बारीक नाही करायची, थोडंसं असं जाडसर ठेवायचं. आणि हे एक स्पून असं घ्यायचं, 1 ते 2 स्पून घेऊन बाळाला बनवून द्यायचं. पाणी आवश्यकतेनुसार बाळा कसं खातं आहे त्याच्यानुसार.